चॅनलवर. तर मित्रांनो, आता आपण आहोत अंधेरीमध्ये. तर अंधेरीमध्ये आपण आलो आहोत अंधेरी ईस्टला, हबटाऊन सोलारिसकडे आलो आहे. तर तिकडे ना मस्त इंदुरी पोहे मिळतात. तर ते इंदुरी पोहे आज मी ट्राय पहिल्यांदा ट्राय करतो त्यांच्याकडे. ठीक आहे, तर बघू आपण त्यांचे पोहे कसे आहेत, काय आहे, त्यांची टेस्ट कशी ती बघू आपण, तुम्हाला सांगतो. भाई, इंदुरी पोहे के पोहा कैसे बनता है? मतलब कुछ ऑयल वगैरह यूज़ होता है क्या इंदुरी पोहे में?
नहीं, इंदौरी पोहा में ऑयल नहीं होता।
ऑयल यूज़ नहीं होता ना. और फिर अ, मतलब इंदुरी पोहा तुम लोग को कैसे, मतलब वाफ के ऊपर कुछ ऐसा बनता है, मैंने सुना है.
हाँ, वाफ पे गरम रहता है, गरम.
गर्म रहता है, लेकिन उस वो वाफ के ऊपर बनता है क्या, मतलब ऐसा वाफ के ऊपर बनता है ना?
यस, पूरा वाफ पे ही होता है.
अच्छा, तो मतलब सेलिंग में अभी कैसा है, मतलब हो जाता है? कितना कितना प्लेट आप बेचते हो दिन का फिर भी?
इसका कोई नहीं अंदाजा नहीं है.
अंदाजा नहीं, मतलब चलो ना, पचास सौ तो बेच लेते हो ना?
तो हाँ, उससे ज़्यादा.
बराबर, उससे ज़्यादा ना. ओके. मित्रांनो, बघू शकता इंदुरी पोहे कसे असतात. म्हणजे ऑइल नाही आहे ह्याच्यात, ऑइल कायच नाही आहे, फक्त वाफेवरती अशी शिजवले जातात. ही बघा, ही भट्टी आहे त्यांची. ठीक आहे, त्या भट्टीवरती बघा, हे गरम पाणीचं टोप आहे आणि त्या टोपावरती ते हे ठेवलं आहे, परात टाईप ठेवले आहे त्या लोकांनी आणि त्याच्यामध्ये पोहे आहेत.
और ये हमेशा मुलायम और नरम रहेगा, हमेशा ऐसे मुलायम और नरम रहता है.
त्याच्यामुळे हेल्दी असतात हे पोहे. हा हा आणि मस्त मऊ मऊ असतात हे पोहे. बरोबर बरोबर. मी पण खाल्ले मित्रांनो, मस्त आहेत, टेस्टी आहेत, एक नंबर आहेत. आणि बघा मित्रांनो, कसे पार्सलचे ऑर्डर वगैरे पण एकदम जबरदस्त येतात हं यांच्याकडे. म्हणजे आहे क्वालिटी आहे, लोकांना आवडतंय, चांगलं आहे. तर मित्रांनो, या कधी आलात तर इथे इंदुरी कांदा पोहे खायला. मस्त गरम गरम इंदुरी पोहे आणि चहा असतो मस्त. या मग. हां, चला, धन्यवाद. आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.